मधमाशा नसल्यामुळं शेतकऱ्यांच्या फळपिकांमध्ये उत्पादन कमी आल्याचं किंवा बहार गळून गेल्याचे अनेक किस्से शेतकऱ्यांनी सांगितलेले आहेत. आत्ता पाठीमागं लोकमत ॲग्रोनी पैठण तालुक्यातील काही डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन काही स्टोरी केली, त्यावेळी त्या शेतकऱ्यांनी असं सांगितलं की मधमाशी नसल्यामुळं आमचा एक बहार गळून गेला. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांनी आम्हाला अशा गोष्टी सांगितल्या की मधमाशा नसल्यामुळं आमच्या फळपिकांचं जे काही उत्पादन आहे ते कमी झालं. सध्याच्या आत्ताच्या वातावरणात जर आपण बघितलं तर रासायनिक औषधं, रासायनिक खतं आणि केमिकलचा आपण औषधामध्ये मोठ्या प्रमाणावर वापर करतो आणि यामुळं काय होतं की मधमाशा ज्या आहेत त्या हळूहळू नष्ट व्हायला लागल्यात, मधमाशांची संख्या कमी झाली. त्यामुळं नैसर्गिकरित्या जे परागीभवन होतं, पॉलिनेशन होतं आणि त्या त्यामुळं जे अन्न निर्मिती, फळांची निर्मिती होते ती कमी होते. त्यामुळं शेतकऱ्यांनी येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मधमाशा आपल्या शेतात ठेवणं गरजेचं आहे. आत्ता जर आपण बघितलं या ठिकाणी तर ह्या दोन पेट्या आपल्याला दिसतील वेगवेगळ्या प्रकारच्या. ह्या निळी निळ्या रंगाची जी पेटी आहे ती सेरेना म्हणजे सातेरी ही देशी आपली मधमाशी आहे, त्या देशी मधमाशीची आहे. ही जी वरची छोटी पेटी आहे लाकडी, तर ही पेटी आहे ती ट्रायगोना या मधमाशीची आहे. ह्या दोन दोन्ही मधमाशा आपल्या शेतीच्या पॉलिनेशनसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आता जर बघितलं तर ही आंब्याची बाग माझ्या पाठीमागं तुम्ही बघताय. आंब्याच्या बागेसाठी ट्रायगॉन आणि सेरेना या दोन्ही मधमाशा खूपच महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं जे शेतकरी फळबाग उत्पादन करतात त्या शेतकऱ्यांसाठी मधमाशाची एक तरी पेटी, एक दोन पेट्या आपल्या शेतात असणं खूप गरजेचं आहे.